सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्वच, मी प्रशासकीय अधिकाऱ्यांची साधारणतः दोन कॅटेगरी करतो. त्यातली एक ही की खुर्चीवर बसल्यानंतर त्यांना ओळख निर्माण होते आणि दुसरी ही की खुर्चीला ओळख ते तयार करून देतात. तुम्ही या ठिकाणी ज्या वेळेला आले त्यावेळेला या कॅटेगरीमध्ये होते की तुम्हाला खुर्चीमुळे ओळख होते, मात्र आज मात्र तुम्ही खुर्चीला ओळख देऊन जातायत. इथून पुढं काही वर्ष तरी ती खुर्ची दिसल्यानंतर तुमची आठवण आल्याशिवाय अकोल्यातील तमाम जनतेला मला वाटतं तुमचाच चेहरा सर्वांपुढे दिसेल, यापेक्षा मोठं यश तुमच्या कामाचं काय असावं. एक माणूस म्हणून तर तुम्ही ग्रेट आहातच, त्याविषयी मी बोलेनच, परंतु तुमच्या सहकाऱ्यांनी तुमचा जो कामाचा लेखाजोखा या ठिकाणी माझ्याकडे दिलाय ना, यामध्ये सुद्धा तुमचं यश सामावलेलं आहे. कारण असे फार कमी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स असतात की त्यांना आपल्या खालच्यांना इतकं प्रेम देता येतं आणि त्याचा परिपाक असा होतो की आपल्या हाताखालच्या लोकांना आपण हवं हवंसं वाटणं याच्यापेक्षा मोठं प्राईज मला वाटतं नोबेल प्राईजही नसावं. त्यांनी जो लेखाजोखा माझ्याकडे दिलाय त्यावर थोडंसं मी बोलू इच्छितो. सरांचं जर कार्यक्षेत्र बघितलं तर इकडं आढळेचा विचार करता बिताक्यापासून डोंगरगावपर्यंत, प्रवरेचा विचार करता तर म्हाळादेवीपासून कळसपर्यंत आणि आढळेला तर अगदी इकडं बदगी बेलापूर चास वगैरे या भागापर्यंत इतका विस्तारलेल्या ठिकाणी तुम्ही आपल्या कार्यकर्तृत्वाचे ठसे उमटवून गेलात. बऱ्याचदा काय होतं, नंबरशिवाय एखाद्याचं कार्यकर्तृत्व कळत नाही. तर नंबर्सच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर सौभाग्य योजनेमध्ये सरांच्या नेतृत्वाखाली तुम्ही सगळ्यांनी इतकं मोठं काम केलंय की याचा अभिमान एक अकोलेकर म्हणून आम्हाला निश्चितच आहे. सिटीचे पाच हजार पोल त्या ठिकाणी तुम्ही उभारलेत आणि जसं आपलं हृदय असतं ना तसंच तेहतीस केव्ही असतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर असे दोन तेहतीस केव्ही या ठिकाणी कुंभेफळ आणि खिरवेरेला आपल्या कार्यकाळामध्ये उभारणी झाली. आणि जाता जाता तुम्ही जे मंजूर करून आणलेलं होतं देवठांसाठी, त्यासाठी जागेची अडचण होती आणि तुमची बदली व्हायच्या अगोदर ती जागेची अडचणही तुम्ही बाजूला केलेली आहे आणि देवठाणकरांना सुद्धा त्या तेहतीस केव्हीच्या माध्यमातून सुरळीत वीज पुरवठा आता होणार आहे. अकोल्याच्या बाबतीमध्ये अकोल्याचं जे उपकेंद्र आहे त्याचं तेहतीस केव्ही जे आहे त्याचं पूर्ण प्रोटेक्शन तुम्ही नवीन केलेलं आहे की जेणेकरून शहराला इथून पुढं कशाही पद्धतीचं वादळ येऊ, वारा येऊ, ऊन येऊ, पाऊस असो, कमीत कमी त्रास होईल यासाठीचा तो तुमचा प्रयत्न आहे. बऱ्याचदा काय होतं मनकर साहेब की वरून ज्या योजना येतात त्या तळागाळापर्यंत जात नाही. मी एकदा ऐकलं होतं की दिल्लीवरून ज्या वेळेला गणपती पाठवला जातो तो वाडी वस्तीवर जाईपर्यंत त्याचा मारुती झालेला असतो त्या योजनेचा, म्हणजे इतका डिफरन्स पडलेला असतो. तर हे तुमचं प्रशासकीय कौशल्य आहे की ज्या वेळेला अनेक योजना महाराष्ट्र सरकार आणेल, महावितरण आणेल, तर त्या गरिबांपर्यंत आणि सामान्य जनांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्या सगळ्या तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
कृषी संजीवनी योजनेमध्ये तुम्ही नव्वद पन्नास नवीन रोहित्र बसवलेत आणि पन्नास जवळजवळ चाळीस ते पन्नास वाढीव रोहित्र आणलेले आहेत. आणि खरी कसोटी केव्हा लागते? ज्या वेळेला सगळं सुरळीत चालू असतं त्यावेळेला फार काही करावं लागत नाही, एक रुटीन बसलेलं असतं, छानसं चाललेलं असतं. खरी कसोटी ही ज्या वेळेला कॅलॅमिटीज येतात त्यावेळेला येतं. आणि akole तालुक्याला तर कॅलॅमिटीज नवीन नाहीत. akole तालुक्याला मोसमी पाऊस पण झोडपतो आणि पूर्वमोसमी पाऊस पण झोडपतो आणि परतीचा पाऊस पण झोडपतो आणि त्यामध्ये झाडांची प्रचंड संख्या, दराखोऱ्यामध्ये असणारे पोल्स वगैरे एकेका वेळेला साहेब तीनशे तीनशे पोल पडले. आम्हाला प्रश्न यायचा की आता ही वीज आठवडाभरात येईल की चार दिवसात येईल, पण आश्चर्याचा धक्का बसायचा, दोन चार तासामध्ये जास्तीत जास्त फार काही झालं असेल तर रात्रभरामध्ये आमच्या सगळ्याच्या सगळ्या लाईटा चांगल्या अर्थाने पेटलेल्या असायचा. हे तुमचं आणि तुमच्याबरोबर काम करणाऱ्या साऱ्यांचं यश आहे. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने ही जी सौर कृषी वीज वाहिनी आणलेली आहे त्याचं akole उपविभागामध्ये तुम्ही मनोहरपूर असेल, त्याचप्रमाणे रेडे असेल, वेरगाव असेल, अंबड असेल, या गावातील जागांचा आगाऊ ताबा घेतलाय. म्हणजे त्या ठिकाणी आता हा प्रोजेक्ट तुम्ही उभं करू शकता आणि महाराष्ट्रातल्या महावितरणच्या सगळ्याच्या सगळ्या तुमच्या अधिकाऱ्यांना आणि महावितरणला तो एक पथदर्शक प्रकल्प निश्चितच होऊ शकेल असं मला वाटतं. त्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सुद्धा तुम्ही बावीस प्रकरणे मंजूर करून आणलेली आहेत. या साऱ्याच्या पलीकडं तुम्ही एक माणूस म्हणून फार ग्रेट आहात. तुमच्या रूपानं मलाच नाही तर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आणि येऊ न शकणाऱ्या अशा शेकडो लोकांना आयुष्यभराचा मित्र मिळून गेलाय. मग थोड्या वेळापूर्वी संगारांनी सांगितलं, मी सरांना पण विचारायचो की या ठिकाणी सगळ्या प्रकारचे पक्ष आहेत, म्हणजे आपण सागर डावे आणि उजवे ऐकलेले आहेत, कडवे डावे, अति कडवे डावे, जास्त उजवे, म्हणजे इतके प्रचंड पक्ष आहेत. सॉरी रवीला हसायला आलं. म्हणजे चळवळींचा तालुका आपण फक्त म्हणत नाही तर आपण कायम चळवळीत असतो. मी साहेबांना एकदा विचारलं होतं, तुम्ही योगा करता की रामदेव बाबा बाबांना फॉलो करता की काय करता तुम्ही? आणि मी इतका छोटासा प्रॉब्लेम आलो, आपण हायपर होतो, समोरच्याला काळजी वाटते आपल्या, अरे याचं काय होतंय का काय, हा इतका काय असा करतोय. पण अगदी एखाद्या योग्याच्या गुहेत गेल्यानंतर जी काही शांतता मिळायची, जे मेडिटेशन करून पण कोणाला मिळत नसेल ते त्यांच्या पुढे जाऊन बसल्यानंतर मिळत असायचं. समोरचा कितीही कसाही येऊ, कोणत्याही स्वभावाचा असो, साहेबांच्या पुढे बसल्यानंतर त्यांचा तो चहा गरम असायचा तरीही माणूस शांत होऊन जायचा. हे माझ्या आकलनाच्या पलीकडची गोष्ट असते की एवढं सगळं हँडल करणं हे लाजवाब आहे. आणि मला जे फार जे त्यांचं भावलं ना, मला वाचायला फार आवडतं आणि मला बऱ्याचदा असं वाटायचं की मी फार वाचतोय. एकदा चांगला तासभर त्यांच्या पुढे बसलो, ते जे काही बोलत होतं ना ते गेले पन्नास टक्के मला कळालं, तीस टक्के माझ्या कळायच्याच पलीकडे होतं आणि वीस टक्क्यावर मी ठरवलं का आता मला हे कळून घ्यायचंय.
ज्या लेखकांची त्यांनी नावं सांगितली त्यातले काही मी फक्त ऐकलेले होते आणि चार दोन लेखक त्यांची नावं सुद्धा मी ऐकलेली ऐकलेली नव्हती. म्हणजे इतक्या चांगले वाचक सुद्धा आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं असं म्हणतात की ज्या वेळेला नेम आणि फेम येतं त्यावेळेला माणूस थोडासा वर जात असतो आणि जो जात नाही त्याला ग्राउंड लेवलला आहे असं म्हणतात. मला तुमच्या बाबतीत असं म्हणायचं आहे की तुमचे पाय एवढं सगळं नेम आणि फेम मिळाल्यानंतर सुद्धा जमिनीवर नाहीत तर जमिनीच्या खाली दोन इंच आहेत आणि हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी घ्यायला हवं. फक्त आता आपण एकच करूया की सा सात वर्षानंतर साहेब या ठिकाणी जात आहेत, नवीन येणारा कोणताही अधिकारी असू, ग्राहक या नात्याने आम्ही, सहकारी या नात्याने तुम्ही आणि त्या अधिकाऱ्याने अकोल्याचं नाव साहेबांनी ज्या ठिकाणी नेऊन पोहोचवलंय, ठीक आहे, त्याच्यावर आपण नेऊ शकू का नाही मला माहीत नाही, नेण्याचा प्रयत्न करू, किमान त्या पातळीवर तरी ठेवण्याचा प्रयत्न ग्राहक तुम्ही सगळे या ठिकाणी महावितरणचे कर्मचारी आणि येणारे अधिकारी करूया. आणि साहेबांना एकच शब्द देतो की काही माणसं हे हृदयाच्या थेट आतमध्ये जाऊन बसलेले असतात, त्यांची आठवण काढायला पदाची गरज नसते, त्यांच्या त्यांच्याकडनं लाभाची तोट्याची कशाचीही आवश्यकता नसते. आमच्या सगळ्यांच्या फ्रेंड लिस्टमध्ये तुम्ही अशा ठिकाणी जाऊन बसलेला आहात की आमचं सुख असो दुःख असो किंवा काहीही नसो, तुमची आठवण आम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही ज्या ज्या वेळेला अकोल्यामध्ये केव्हा याल कारणानिमित्तानं आमच्यातल्या जेवढ्या शक्य असतील त्या सगळ्या जणांना भेटत चला, आमच्यासाठी ती एक ऊर्जा असेल. आणि अकोल्याला तुम्ही अधिकारी या रूपानं आम्हाला एक वरदान होता, एवढंच शेवटचं वाक्य मी या ठिकाणी बोलतो आणि तुमच्या कामापुढं आमच्या सगळ्यांच्या वतीनं नतमस्तक होतो आणि तुमच्या पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.